ॲडव्होकेट मारुतीराव ढमढेरे यांचे चिरंजीव, आमचा एक तरुण सहकारी मित्र विनयचा शुभविवाह या ठिकाणी संपन्न होतोय आणि आरगडे परिवारातली नक्षत्र आज या परिवारामध्ये या ठिकाणी येणार आहे. अक्षतरूपी शुभेच्छा नवतरुण आपण सगळ्यामध्ये देणार होता. खरं तर सावरगावमधला असलेला हा ढमढेरे परिवार, या परिवाराचे आणि शेरकर परिवाराचे स्नेहसंबंध खरं तर तीन पिढ्यांचे या ठिकाणी. मारुतराव स्वर्गीय सोपन शेठ शेरकर यांचे जवळचे सहकारी होते. विघ्नहर परिवाराबरोबर सातत्याने खरं तर या परिवाराची नाळ या निमित्ताने या ठिकाणी जोडली आणि म्हणून या परिवाराच्या आनंदाच्या सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आवर्जून या ठिकाणी मित्राच्या आणि या ढमढेरे परिवाराच्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये उपस्थित राहण्यासाठी आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी आलेलो आहोत. नववधूवरांना त्यांच्या भावियासाठी शुभेच्छा देतो. विघ्नहर परिवार, शेरकर परिवार आणि महाविकास आघाडीच्या वतीने नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे.
ढमढेरे आणि आरगडे या दोघांचे पाहुणे, मित्रमंडळी, ग्रामस्थ, महिला, मी दोन्ही कुटुंबाच्या वतीने आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आजचा जो शुभविवाह आहे ते आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट मारुती शंकरराव ढमढेरे यांचे सुपुत्र ॲडव्होकेट विनय आणि तेवढ्याच तोला आणि मोलाचं कुटुंब या ठिकाणी विजय धोंडीबा आरगडे यांची कन्या निरूपा ॲडव्होकेट यांच्या शुभविवाहाच्या प्रसंगी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. दोन्ही कुटुंबाच्या बाबत यापूर्वीच्या वक्त्यांनी विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. आमचे मारुती ढमढेरे असतील आणि विनय ढमढेरे असतील, हे दोन्हीही अनेक वर्षापासून जुन्नर न्यायालयामध्ये अतिशय सक्षमपणे वकिली व्यवसाय करत आहे आणि या वकिली व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगलं वलय या तालुक्यामध्ये आपलं निर्माण केलेलं आहे. विनय हा आमच्या जुन्नर न्यायालयामध्ये एकदम ॲक्टिव्ह ॲडव्होकेट म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. आत्ताच्या कार्यकारिणीमध्ये खजिनदार म्हणून असं यशस्वी पद ते त्या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. या ठिकाणी आपण सर्वजण अक्षत रूपे आशीर्वाद देणार आहात. मी त्याला शब्द रूप देण्याचा आपल्या सर्वांच्या वतीनं प्रयत्न करतोय आणि खऱ्या अर्थानं या विनयवर असणाऱ्याच्या प्रेमापोटी आणि ॲडव्होकेट ढमढेरे यांच्या प्रेमापोटी आज आपण या ठिकाणी जर पाहिलं तर जुन्नर वकील बार असोसिएशनचे सर्व सिनियर, ज्युनियर, सन्माननीय सदस्य, महिला वकील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. मी माझ्या व्यक्तिगत कुटुंबाच्या वतीनं, त्याचप्रमाणे जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनच्या सर्व सन्माननीय वकील बंधू भगिनींच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी या जोडीला शुभेच्छाशीर्वाद देतो. धन्यवाद.
आजच्या शुभमुहूर्तावर आणि थोड्याच वेळामध्ये वधू नुपूर आणि वर विनय हे लग्नबंधनाच्या माध्यमातून आपणा सर्वांच्या साक्षीने आणि आशीर्वादाने वैवाहिक जीवनामध्ये प्रवेश करत आहे. वधू नुपूर हे माझे मित्र धोंडीभाऊ अरगडे साहेब हे निवृत्त सर्वेअर यांची नात. आरगडे साहेबांनी निवृत्तीनंतर गाव आणि पंचक्रोशीमध्ये सामाजिक, शैक्षणिक, राजकीय अशा प्रकारची भरपूर कामं केलेली आहेत. अशा कुटुंबामध्ये वाढलेली ही नुपूर आज तेवढ्याच तोलामोलाच्या कुटुंबात सून म्हणून जात आहे. विशेष म्हणजे आज वधू आणि वर हे दोघेही कायद्याचे पदवीधर आहेत. मी 45-50 वर्षापूर्वी खेड, जुन्नर, वडेगाव या ठिकाणी वकील व्यवसाय करत असताना जे न्यायाधीश असायचे ते 15 दिवस एक कोर्ट आणि त्याच महिन्यात 15 दिवस दुसरं कोर्ट अशा प्रकारे कामकाज चालायचं. आज परिस्थिती बदललेली आहे. खेड या ठिकाणी अतिरिक्त न्यायाधीश, सिनियर डिव्हिजन आणि ज्युनियर डिव्हिजनचे भरपूर न्यायाधीश झालेले आहेत. मला वाटतं जुन्नरमध्येही अतिरिक्त न्यायाधीश, अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश यांचं न्यायालय सुरू होणार आहे. न्यायालयामध्ये भरपूर काम आहे, तेव्हा या आजच्या वधूवरांना या व्यवसायामध्ये भरपूर स्कोप आहे. त्यांनी त्यांच्या पक्षकारांना न्याय मिळवून देण्याचं काम करावं आणि त्यासाठी आणि त्यांच्या वैवाहिक जीवनासाठी मी आपल्या सर्वांच्या तर्फे त्यांना भरपूर शुभेच्छा, आशीर्वाद.
सगळं करत असताना आपण जेव्हा शुभमंगल सोहळा साजरा करत असतो आणि निमंत्रित
परिवारावर प्रेम करणारी आपण सर्व मंडळी वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित झाला. मी माझ्या दोन्ही परिवारातर्फे, ढमढेरे आणि आरगडे परिवारातर्फे आपलं सहर्ष स्वागत करतो आणि आभार मानतो. सकाळपासून हे होत असताना प्रत्येकाचा नामोल्लेख करण्याचा प्रयत्न केला, प्रत्येकाचा यथोचित सत्कार करण्याचा प्रयत्न केला, परंतु हे होत असताना त्यातूनही बरीच मंडळी चुकलेली असतील किंवा काहींचा नामोल्लेख सत्कार राहिलेला असेल, त्याबद्दल आम्ही दोन्ही परिवाराच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. आणि हा शुभविवाह सोहळा पार पाडण्यासाठी या ठिकाणी तुमच्यासारखी जी असंख्य मंडळी या दोन्ही परिवारावर प्रेम करणारी आहे की ज्यांनी आतापर्यंत हा शुभविवाह सोहळा पार पाडण्यासाठी फार मोलाचं सहकार्य केलं, सर्वांचं दोन्ही परिवारातर्फे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो, ऋण निर्देश करतो. धन्यवाद.
अक्षरा सगळ्यांना मिळाल्या याची खात्री करून घ्या आणि चला पुरोहित काका वाट कशाची पाहता.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मंगलं भगवान विष्णु, मंगलं गरुडध्वज, मंगलं पुंडरीकाक्ष, मंगलाय हरि. शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं.